आज बंधू टप्पा लावू राहिले तर माय एवढे हाल होऊ राहिले. ते मांग दिसू राहिले बंधू. आणि हे अशा कॅना बिना उचलून न्या लागू राहिले आज मले, ते बी बंडी जोड. आणि बंधू टप्पा लावतात म्हणून घरी जाऊन पाणी नाही आणणार, त्यासाठी हे पाणी घेऊन जायला लागू राहिलं आता घरी. कारण आज दिवसभराचे इकडे पोय तिकडे पोय, स्प्रिंकलरला पाईप उचल, खत टाक, अशी दगदग चालू आहे बंधूच्या भोवती आणि माय भोवती. बंधूच्या भोवती दगदग आहे तर माय भोवती दगदग वाढलेलं आहे. गठोळे तर नाही, पण अशा कॅना उचला लागू राहिल्या पाण्याच्या. जीव थकला माया. अजून इकडे टप्पा नाही लावला का 4 दिवस पाणीच चालते काय माहीत गव्हाले देणं. आणि मस्त आता इकडे सगळे इकडे गहू पेरला, सगळं बघायचं झालं. आणि आता तर आतापासूनच थंडी लागू राहिली वावरात. आणि ठाकूर काका दाखवू राहिले, ठाकूर काकाची ताकद. दोन खेपा करायच्या बजी ठाकूर काका <laughs> एकाच खेपीत सगळे पाईप घेऊन चालले टप्पा बदल्याले. आणि मॅडमले पा किती हाव, निंबाच्या झाडाखालून आणलं इंधन उचलून, चालता नाही येत, कंबरला लावलं.
काल गटोळ्याची पर्वा नाही, आपली लकडी या बाई तो बाई. काय ध्यान ठेवतो ना.
आज आहे तर तीनच गठोडे झाले व. अलग ठेवा का कसाही ठेवा.
आता मोठी फिगर राहते ना पावर.
तीनच्या वर शेंडी नाही फुटत भाऊ.
बाई, त्याच्यात 10 किलोचा तुमचा म्या टाकला त्याच्यात कापूस.
काच्यात? आहाहाहा, ते नाही चालत. 10 किलो असो का 2 किलो असो, तुया कायले टाकला? माफ होईन सकाळी.
म्या टाकेल नाही काही.
हा.
म्या आलं काय बरोबर पाय ना, तो खालचा न मा वरचा मा गोठोड बांधेला.
10 किलो असो का 5 किलो असो, माया आहे ना, स्वतःची कमाई आहे माई. मायात काऊन टाकलं तुया?
मग का म्या सकाळून पासून इथलाच असला का?
मायात काऊन टाकलं? तुला कोण सांगलं होतं मायात टाकायचं?
मा गोठोड मी काढून घेईन घरी गेल्यावर.
काय नाही, आता ते बोंडाला बोंड चिपकतात. ह्या एवढा कापूस येसला म्या पा. बापा रे, तुमच्यापेक्षा तर लय येसला.
काय तर.
चला मग, पोहोचलो आम्ही धुऱ्यावर आणि बंधू आहेत अजून तिकडल्याच मेरीवर. आता कधी येतात बंधून कधी घेऊन जातात. पैदल तर काही जात नाही बाबा. सकाळी पैदल आलो आणि आता जर पैदल गेलो की समजा मेलो.
खत टाकतो म्हणते दोन तीन पट्टे.
अति आता?
हा, जेवढा टप्पा लावला तेवढा.
हा.
आता बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम. लेके थैली हाथ में सुरू करे भोजन दान. वेळ नाही ना वखत नाही, पोटात भूक लागली म्हणजे झालं भोजनदान चालू. काल मस्त घरी गेली होती तर मस्त गरम गरम चहा आणि मस्त गरम गरम पोळी खाल्ली होती. आणि आता खा लागतात कडक पोळ्या आणि वांग्याची भाजी.
हो.
दे बरं थैली. सकाळचं उरलं ते खाऊन घेतो आता. गरम गरम चहा नाही ना गरम गरम पोळी नाही.
काहीच नाही गरम.
गरम गरम काहीच नाही. सगळं भेटते खायले पण गरम गरम नाही भेटत खायले. सगळं थंड आणि बाशीच खावं लागते. आणि वावरातच लागला दिवा, म्हणजे दिवे लागले. एवढी रात झाली पण तरी मोबाईल कॅच करू राहिला आणि एकदम पॉश दिसू राहिलं. घरी नाही दिसत एवढं रात्र झाली की. दिवाबत्ती झाली आज वावरातच आमची. थांबेला बंधूची वाट पाहत पण बंधू काही निघून नाही राहिले रे देवा. सारी थंडी अतीच गमावतात वाटते. रायाले जीव ना माई आपण रायाले मस्त खपडी करा, ते कोरकू करतात तशी आणि बस.
नाही बाई, मला पलंग पाहिजे रे बापा झोपेल.
घरी जायचं काम नाही आता. बाय त्या कोरकूची किती मस्त खोपडी आहे.
भाजी खाऊन जात जाऊ ना आपण, डायरेक्ट सात्रीत घुसायचंच का?
हे आता चालले बापा गठोळे टाकणं.
बसू का रे?
आज लय लाल भोर झाली व. यालेच लाल भोर म्हणतात नाही?
आता टाइमच होते आपल्याला बाई घरी जायला.
पण आज हे नाही दिसू राहिला सूर्य असा मोठा.
तेव्हा खायला बसली होती ती, मोठा सूर्य होता आता.
हा असा आभाळाले कलर आला मस्त. पाहू शकता तुम्ही वावरात किती मस्त गमू राहिला. आणि म्या घेतलं जेवण करून आणि आता बाजू राहिली मला लय थंडी. घरी गेल्याबरोबर डायरेक्ट सात्रीत, टेन्शनचं काम नाही.
मटण खात नाही का?
हा मटन? मटन नाही बापा, एवढ्या थंडीत कुठे मटन खा.
10 रुपये खाल्लं.
आज तर बापा शालय हाय.
हो बाई.
आहा.
शालो चालायला पुरते बाई.
शाल सुटर.
कसं आपटत आणला ते आपल्याला.
सकाळी तर मी माय सुटरच आणतो बाई हो. तू आज शाल आणली ना, सकाळी पाय सुटर आणतो की नाही. एवढी बंडीची हाव, एवढी रात झाली तरी आम्ही बंडीसाठी थांबलो, पण चालत नाही गेलो. एवढ्या वाकड तर पोहोचलो असतो आम्ही घरी.
काही राहिलं का आपलं बाई?
काही नाही राहिलं. थैल्या घेतल्या.
पाणी.
मग चहा प्याले, चहा ठेवला मस्त. इकडे पाय बाई.
काय पाहायचं इकडे? कंबर दुखून राहिलं.
झोपून तोडणं मग. झोपून झोपून तोडा मस्त शेंगा बारीक बारीक कराव. आणि मी पेतो आता मस्त चहा घट्ट दुधाचा, कारण की आज दादा चहा नाही पेणार, मीच पेणार आहो फक्त. <laughs> त्यासाठी सकाळी खराब होणार आहे दूध, सकाळीच काढून ठेवलं, मग आणखी सकाळ लोक ठेवलं तर खराब होईन, त्यासाठी मीच आता पेतो घट्ट दुधाचा चहा. तुम्ही बी या थंडीचा चहा मस्त गरम गरम प्यायले घट्ट दुधाचा, आणि ते बी बकरीच्या दुधाचा. चला मग मी पेतो चहा. बाय.